गळ्याला piping बनवायच्या अगोदर बरोबर मार्क करून घ्यायचं आहे आणि त्या मार्कवरती एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. तर ही शिलाई तुम्ही काय करायचं, मोठ्या टाक्याची शिलाई घ्यायची नाही, बारीक टाक्याची शिलाई घ्यायची आहे, म्हणजे छान अशी सरळ शिलाई येते. तुम्ही या ठिकाणी 2 नंबरची 3 नंबरची शिलाई घेऊ शकता आणि जितकं अंतर आपण पहिल्यापासून घेतलेलं आहे तितकंच आपल्याला शेवटपर्यंत तितक्याच अंतरावरती पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. यानंतर मी इथे 1.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे. पट्टीला एका बाजूने फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे पट्टीला अशी फोल्ड शिलाई घ्यायची आहे एका बाजूने. ते डायरेक्ट तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही डायरेक्ट याला फोल्ड करू शकता, म्हणजे piping करताना तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. डायरेक्ट फोल्ड पट्टी जर बनवलेली असली तर डायरेक्ट आपण ती फोल्ड करू शकतो. तर यासाठी काय करायचं, एका बाजूला फोल्ड पट्टी ही बनवून घ्यायची आहे आणि एका बाजूला ओपन ठेवायचं. आणि ज्या ठिकाणी आपण अगोदरची शिलाई मारली होती अगदी त्याच शिलाईवरती आपली ही पायपिंगची जी पट्टी आहे तिची शिलाई त्याच शिलाईवरती आली पाहिजेत, अशा पद्धतीने ती लावायची आहे. म्हणजे बघा, एक समान जर अंतर असेल तर आपली पायपिंगसुद्धा एक समान येते बरोबर, म्हणजे पहिल्यापासून जे शेवटपर्यंत त्याच ठिकाणी आपली ही पट्टी जोडली गेली पाहिजे. तर पट्टी लावताना पट्टी ओढू नका, ताणू नका जास्त. जर तुम्ही पट्टी ओढली ताणली तर piping ही उलटी पडते, त्यामुळे पट्टी लावताना कधीच पट्टी ही ओढायची नाही, खेचायची नाही, ताण द्यायचा नाही. तुम्ही पूर्ण ब्लाऊजला घाई करा, पण जो गळा आहे गळ्याची piping बनवताना अति घाई करायची नाही, म्हणजे गळ्यावरतीच पूर्ण आपला ब्लाऊज असतो, त्यामुळे थोडं हळूवार करायचं आहे, ती काळजी घ्यायची. कपडा जो आहे शिलाई बाहेरचा पूर्ण कटिंग करून टाकायचा आहे, पट्टीला ओझं पडू नये म्हणून यासाठी पूर्ण जो शिलाई बाहेरचा कपडा आहे तो कपडा कटिंग करून टाकायचा आहे. जेव्हा आपण piping बनवतो त्यावेळेस काय होतं, तो जो कपडा असतो हा कपडा जास्त असल्यामुळे तो बाहेर खालून असा दिसतो, तो दिसू नये म्हणून हा पूर्ण कपडा कटिंग करून टाकायचा. आता piping 2-3 प्रकारच्या piping ह्या बनवल्या जातात. आता आपण अगोदर पट्टीला फोल्ड शिलाई मारून घेतली. आता दुसरी जी piping बनते तिला फोल्ड शिलाई न मारता सुद्धा आपण ती बनवू शकतो. आता जिथं आपण जे कट्स दिलेले आहेत तिथं आपण डायरेक्ट पट्टी फोल्ड करून एक दापटीप देतो आणि नंतर piping डायरेक्ट फोल्ड करतो. तर अशी सुद्धा एक piping बनते, ती पण अगदी छान बसते. पूर्ण गळ्यावरती छोटे छोटे कट्स मारायचे, आपल्या शिलाई बाहेर कट्स मारायचे, शिलाईवरती जाणार नाही. एकदम हलक्या हाताने, जास्त जोरात कट्स मारायचे नाही, म्हणजे आपल्या शिलाईवरती कट्स जाईल, त्यामुळे जोरात मारायचे नाही.
आता कट्स देऊन झाल्यानंतर आपल्याला डायरेक्ट piping बनवायला सुरुवात करायची आहे, जी आपली ही शेवटची शिलाई असेल. आता ही piping तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवू शकता, जास्त किंवा कमी, तुम्हाला जितकी मोठी किंवा कमी लागत असेल तितकी. आता सुरुवातीला आपण जी शिलाई घेतली होती, piping जोडली होती, जी पट्टी जोडली होती आपण, अगदी त्या शिलाईवरती आपली अशी शिलाई आली पाहिजेत. म्हणजे अशी खोल जी असते शिलाई, त्या खोल दरी म्हणा तुम्ही, त्या दरीमध्येच आपली शिलाई घ्यायची, आपली सुई त्या दरीमध्येच घालायची आणि piping आपल्याला जितकी लागत असेल तितकी ठेवायची आणि एकदम त्या खोलगट तो भाग आहे त्या भागातच आपली सुई आली पाहिजे. तर अगदी छान piping येते अशी जर शिलाई मारली तुम्ही तर. बघा मी सुरुवातीपासून अशीच piping बनवते. तुम्हाला जर piping बनवायला जास्त त्रास होत असेल तर तुम्ही भरपूर अशी प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिसने तुमचा हात साफ होईल आणि तुम्ही एकदम छान अशी piping बनवाल. तर प्रॅक्टिस तुम्ही हलक्या कपड्यावरती बनवू शकता, कॉटनच्या बनवू शकता, सगळ्या प्रकारच्या कपड्यावरती तुम्ही प्रॅक्टिस करा. आपण जर म्हटलं की आपल्याला लगेच आपण शिकलो लगेच आपल्याला यायला हवं तर असं होत नाही. प्रत्येक गोष्टीची ही आपल्याला मेहनत घ्यावी लागते, त्याची प्रॅक्टिस करावी लागते, काम अगदी सोपं होऊन जातं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुमच्या छान छान कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.